परंतु आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आम्ही शासनाशी लढतो, आम्ही धोरणाशी लढतो की हे धोरण तुम्ही घेऊ नका, की सबंध या इको चालकांना रस्त्यावर आणाल अशा प्रकारचे धोरण तुम्ही घेऊ नका. धोरणाच्या विरोधात पण आम्ही लढतो. हा संविधानाने दिलेला आम्हाला अधिकार आहे, आमचा हक्क आहे. लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा आमचा हक्क आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करतो. शांततेच्या मार्गाने आम्ही शासनाला दर्शवतो की हे चुकीचं आहे. काही दिवसापूर्वी साधारणतः 200-250 चालक हे आमच्या कार्यालयामध्ये आले. मला म्हणाले, आमदार महोदय, अशा अशा प्रकारचा प्रसंग आमच्यावर ओढवलेला आहे. मी त्यांना विचारलं, भावांनो काय झालं? की 15 वर्षापासून आम्ही घोडबंदरपासून आपल्या ग्रामीण भागातले प्रवासी नेऊन सोडतो आणि आणतो. आज काश्मीर वाहतूक शाखेने तिथल्या कर्मचाऱ्यांनी आमच्या गाड्या तिथे लावू देत नाही. मी विचारलं कारण काय आहे? ते म्हणाले की त्यांना टी परमिट पाहिजे, काय पाहिजे आम्हाला माहीत नाही, आम्हाला माहीत नाही. माझ्या घरातली संध्याकाळची चूल पेटली पाहिजे, गाड्या बंद केल्या तर तुम्ही रोजगार द्या आम्हाला, आम्ही इथे सर्व आमच्या मुलाबाळांना इथे आणून बसवतो. ही तुमची जबाबदारी आहे, ही सरकारची जबाबदारी. सर्व मुलाबाळांना आम्ही इथे आणून बसवतो. काय करू आम्ही? तुम्ही आमच्या घरचे चूल आज विझवलेले, काय करू आम्ही? आत्मदहन करू, आत्महत्या करू, काय करू तुम्ही सांगा. काही दिवसापूर्वी मी इथे येऊन गेलो. कोण इथला प्रमुख?
रजिस्ट्रारला बोलवा.
इंगळे का कोण, काय नाव त्यांचं? हा, इंगोले. कुठे गेले त्यात आहेत का? साहेबांना हात जोडून विनंती केली, ह्या वर्दीचा आम्ही अभिमान करतो, ह्या वर्दीला आम्ही सॅल्यूट करतो. ही जनतेने दिलेलं तुम्हाला वर्दी आहे, याचा आम्हाला गर्व आहे. परंतु आपण काय करतो? सर्व पोलीस डिपार्टमेंटचे जे सर्व लोक आहेत, कोणाच्या घराण्यातून आहात तुम्ही? अंबानी अदानीच्या घराण्यातून आहात का? आपल्या शेतातल्या आई वडिलांकडे नजर फिरवा. आज पण आपल्या आई वडील शेतामध्ये काम करतायत. त्यांचं पोट आणि त्यांची पाठ आपल्याला अजून माहित नाही की पोट आणि पाठ सारखी आहे का? आपण त्या घराण्यातून आहोत सर्व, त्याचा विचार केला पाहिजे आपण. मी त्यांना हात जोडून विनंती केली, आमदार हा माझ्यामध्ये मी ठेवत नाही कधी. मी जमिनीवरचा माणूस जेव्हा अन्याय होतो तेव्हा तो पोलीस स्टेशन हा आले इंगोले साहेब, मी ह्यांना हात जोडून विनंती केली. एखाद्या साध्या नागरिकावर जेव्हा अन्याय होतो तेव्हा तो सर्वप्रथम नजर कुठे टाकतो तर पोलीस स्टेशनला गेल्यावर मला न्याय मिळेल, हा नजर टाकतो.
मी इथे आल्यानंतर इंगळे साहेबांना मी विनंती केली, साहेब हे 200-250 लोक आहेत, हे गेले 15 वर्षापासून ह्या इकोचं काम करतात, चालवतात. आज त्यांना तुम्ही अचानकपणे सांगितलं की ह्या गाड्या लावू नका. त्यांना 15 वर्षापासून कोणी सांगितलं नाही की गाड्या लावू नका, तुम्ही अचानक का सांगितलं? ठीक आहे, काही कागदपत्रांमध्ये त्रुटी असतील, अपुरे असतील, त्यांना तुम्ही बोलवा किंवा तुम्ही तिथे जा. आपण त्यांचे सेवक आहोत, आपण जनतेचे सेवक आहोत. जनतेच्या करातून जो पैसा जमा होतो त्याच्यातून माझ्यासहित आपल्यासहित सर्वजण पगार घेतात, याची जाण आपण ठेवली पाहिजे, याची जाण आपल्याला असली पाहिजे. आपण एखाद्या पदावर असलो म्हणजे सर्वस्वी आपण नाही, आपण सर्वोच्च नाही. जेव्हा मी आमदार म्हणून पदावरून जाईल तेव्हा माझी व्हॅल्यू काय असते? एक फक्त नागरिक. जेव्हा तुमच्या शरीरावरून जेव्हा ही वर्दी बाजूला होते तेव्हा फक्त आपण एक नागरिक असतो. आपण फार मोठी जबाबदारी स्वीकारलेली आहे, आपल्याला काम करण्याची संधी मिळालेली आहे समाजामध्ये, याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. म्हणून काश्मीरा पोलीस स्टेशनचे PI त्यांना पण आम्ही भेटलो. काय त्यांचं नाव?
राजेंद्र कांबळे.
हा, गावडे?
राजेंद्र कांबळे. कांबळे, कांबळे.
नाही नाही,
महेश तोगडवार.
हा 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 तोगरवाड साहेब ते नाही, ह्या पोलीस ह्याच्यात नाही आहेत का?
महेश तोगडवार.
तोगरवाड साहेबांना पण आम्ही पत्र दिलं आणि आम्ही त्यांना सांगितलं की सर्व चालक मालकांना बोलवा आणि त्यांना तुम्ही सांगा की तुमची काय कागदपत्रामध्ये त्रुटी आहे त्या तुम्ही पूर्ण करा, तुम्हाला आम्ही काही दिवसांची संधी देतो. मी इंगळे साहेबांना विनंती केली की साहेब, त्यांनी मला सांगितलं की टी परमिट काय करावं लागेल. हो, करतील करतील, त्यांना 1-2 महिन्याची आपण संधी दिली पाहिजे. आमची चर्चा झाली साहेबांची. साहेब म्हणाले का हो चालेल, म्हणे काय एवढे त्याची काय फार मोठी गोष्ट नाही आहे, मी त्यांच्याशी बोलतो. कोणाचा तरी नंबर पण त्यांनी घेतला. मी सांगितलं त्यांच्याशी बोला, साहेबांशी बोला आणि कुठला तरी मार्ग काढा. मला माहीत नाही, सांगितलं असेल नसेल सांगितलं, कोणी एखादा आमदाराला एखादा शब्द सांगताना चढून पण सांगितलं असेल की साहेब म्हणतात की आमदार येऊ दे नाहीतर खासदार येऊ दे, तुमच्या गाड्या लागणार नाही. तुम्ही सांगितलं असेल असं मी गृहीत धरत नाही, पण कोणतरी मला बोलला हे योग्य नाही, हे योग्य नाही. 5 लाख मतदारसंघात लोकांच्या मतदारांच्या मधून मी निवडून आलेलो आहे. त्याच्यामुळे असा एवढा शब्द लगेच वापरू नये कोणी पण. याचे पडसाद 30 तारखेला सभागृहामध्ये उमटतील. आम्ही संबंधितांना प्रश्न विचारू, तिथे उमटतील त्याचे प्रसाद.
आणि मी विधानसभा सदस्य असल्यामुळे तो उपस्थित करू शकतो, ते होईल. परंतु आज गेल्या काही दिवसापासून या चालक मालकांची मुलं ही माझ्या कार्यालयाच्या समोर येऊन बसली. म्हणून आजचे सर्व आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांची मी नावं घेतली नाही. हर्षल लोखंडे आहेत, रेणुका कलांगडा आहेत, वसईचे धुमाडा आहेत, सुरेश जाधव आहेत, चंद्रकांत गोरखाना आहेत, कुशल राऊत आहेत, सर्व आमचे पदाधिकारी इथे आहेत. मी सांगितलं पत्र द्या त्यांना, आपण जी आंदोलन देऊ तिथे मोर्चा घेऊन जाऊन साहेबांना सांगू, साहेब आमची मुलं घरी उपाशी राहण्यापेक्षा तुमच्या दारात आम्ही आणून बसू, तुम्ही यांना रोजगार द्या, नाही तर जेवायला द्या, किंवा गाड्या तुम्ही लावल्या पाहिजेत, हा मार्ग तुम्ही काढला पाहिजे. आमची मागणी एकच आहे, आपल्याला काय वाटत नाही, आपल्याला काय नाही वाटणार. आपण 7 तारखेला बँकेत जातो, आपल्या आई वडिलांनी पोटाच्या चिंता घेऊन कसं शिकवलं त्याच्याकडे पण आपण नजर टाकायची. आज चांगला गलेलट पगार आहे म्हणून आपल्याला काय वाटत नाही. आठवड्यातून कधीतरी त्यांची पत्नी मागणी करते, मुलांना वाटतं आठवड्यातून कधीतरी का माझ्या वडिलांनी 1 किलो चिकन, अर्धा किलो चिकन आणावं आठवड्यातून एकदा, मुलांना वाटतं. ह्या मुलांच्या भावना आहेत. आपल्या घरी रोज जात असेल चिकन मटन, पण त्यांना वाटतं कधीतरी की आठवड्यातून एक दिवस तरी आमच्या घरी आलं पाहिजे. नाही घेऊन जाऊ शकत हा चालक मालक. का तो म्हणतो साहेब दिवसातून एक ट्रिप लागते, जेमतेम तांदूळ घेऊन जातो, जगण्या एवढं करू तर काय करू, शेती नाहीये, वाडी नाहीये, हाच आमचा रोजगार आहे, काय करू. बायकोचं काय छोटं मोठं काय असेल तर गहाण ठेवलं, गाडी कर्जाने घेतली, लोन कसा फेडू, बँक येते घरी. चारी बाजूने वेढलेला हा चालक आणि मालक आहे. म्हणून आज जे ठिय्या आंदोलन आम्ही इथे दिलेलं आहे, आम्ही तुम्हाला निवेदन दिलेलं आहे, त्याच्यावर आपण चर्चा करू. मार्ग निघाला तर ठीक आहे, नाही तर आम्ही इथे पातेले आणले आहेत, आम्ही इथे बसू. लोकशाही देशामध्ये आहे. अनेक महापुरुषांनी आपलं बलिदान दिलेलं आहे देशासाठी, या देशामध्ये लोकशाही आणण्यासाठी. महात्मा गांधी, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, अशफाकुल्ला खान, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस, बिरसा मुंडा अशा अनेक लोकांनी प्राणाची आहुती दिलेली आहे त्या देशामध्ये लोकशाही यावी म्हणून.
समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय प्रत्येक नागरिकाला. जेव्हा तुमचा प्रश्न सुटत नसेल तर तो आंदोलनाच्या माध्यमातून प्रश्न सुटला पाहिजे. हा अधिकार आम्हाला संविधानाने दिलेला आहे. तो अधिकार आम्ही इथे घेऊन आलेलो आहोत. संविधानानेच आपण पण, तुम्ही पण तिथे आहात, संविधानानेच मी पण इथे आहे आणि संविधानानेच देशाच्या सर्वोच्च पदी बसलेले नरेंद्र मोदी साहेब सुद्धा आहेत. पण लोकशाही मार्गाने प्रश्न सुटला पाहिजे या आशेने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे प्रश्न सुटले नाही, ठिय्या आंदोलन होईल. ठिय्या आंदोलनातून नाही प्रश्न सुटले, ठिय्या आंदोलनातून पण प्रश्न नाही सुटले तर आंदोलन तीव्र होईल आणि उद्या पालघर जिल्हा बंद झाला हायवे तर आम्हाला तुम्ही सांगू नका, त्याला जबाबदार तुम्ही राहाल.
लाल झंडे की
ताकद आमच्यामध्ये आहे, ती करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे.
की।
ते तुम्ही पाहिलेलं आहे, ते दाखवून आम्ही देऊ. एवढं हलक्यावर घेऊ नका तुम्ही. एका आमदाराला तुम्ही यू ऑफिसमधून काढून टाकता काय? काश्मीरा पोलीस स्टेशनचं तुमचं नाव घेऊन विधानसभेमध्ये नाही प्रश्न उपस्थित केला तुम्ही बघा यावेळी. त्याला जबाबदार कोण आहे ते पण आम्ही काढतो. एवढं हलक्यावर घेऊ नका. करप्शन करणारे आमदार आम्ही नाही, प्रामाणिकपणे काम करणारे आमदार मी आहे. सर्व मीडियाला ओपन चॅलेंज आहे माझा. ही आमदार म्हणून दुसऱ्या टर्म निवडून आलो, माझ्या घरापासून चौकशी करा, अख्ख्या बँकेचे खाते चौकशी करा माझी. त्यातले आमदार आहे मी. तुम्ही आम्हाला काय शिकवणार? सर्व तुमच्या हायवेवर किती पैसे घेतात ते आम्ही पाहतो तुम्हाला. जास्त सहन पण दाखवू नका तुम्ही. कुठे जातात ते हप्ते? सर्व टोल नाक्यावर तुमचे लोक थांबलेले आहेत ना, आम्हाला माहीत नाही काय त्या गोष्टी? एका आमदाराला, माझ्यासारख्या आमदाराला तुम्ही फाट्यावर मारता काय? हे चालणार नाही. म्हणून मित्रांनो, आपला प्रश्न नाही सुटला तर मनोरमध्ये आपण आहोत ना?
हो.
सर्व कुटुंबासहित?
हो.
पालघर जिल्ह्यामध्ये माझी 1 लाख लोक उतरण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. तुम्ही चालक मालक
लाल झंडे की, लाल झंडे की.
जय.
इथे 100-200 आलो म्हणून तसं समजू नका तुम्ही. प्रश्न सुटला नाही तर सुटला, तुमचा आभार मानू. आम्ही सर्व शांततेच्या मार्गाने जसे आम्ही आलो तसे एका लाईनने गाड्या घेऊन जाऊ. आम्ही आमच्या घरी जातो, कारण रोपणीची कामं आहेत, शेतामध्ये भात आहे, नांगर शेतामध्ये ठेवून हे आमच्या लोक आलेले आहेत, तर त्यांच्याकडे तुम्ही जरा बघावं हीच या प्रसंगी विनंती करतो आणि मी इथे थांबतो. थोडं जास्त बोललो असेल मनावर घेऊ नका, शब्द इकडे तिकडे झाला असेल मला माफ करावं. थांबतो, धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.